नमस्कार, आपण पाहत आहात I B N Janmat news. Yelmar Mangewadi येथे भर पावसात मोटारसायकल रॅली काढून डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचे उत्साहात स्वागत. सांगोला तालुक्यातील यलमार मंगेवाडी येथे आयोजित कार्यक्रमात शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांनी भर पावसात मोटारसायकल रॅली काढून पुरोगामी युवक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष व शेतकरी कामगार पक्षाचे नेते डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांचे उत्साहात स्वागत केले व सन्मान केला. त्याबद्दल यलमार मंगेवाडी भागातील सर्व शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांचे आभार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी मानले. यावेळी बोलताना येणाऱ्या काळात सांगोला विधानसभा मतदारसंघावर शेतकरी कामगार पक्षाचा लाल झेंडा फडकवून स्वर्गीय आबासाहेबांचे स्वप्न पूर्ण केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, अशी ग्वाही उपस्थित सर्व शेतकरी कामगार पक्षाच्या कार्यकर्त्यांना दिली.